नमस्कार. मोठ्या बाई विंजे सरकारांना म्हणत असतात, कोण आहे हा विठू पंढरपूरकर? खरं सांगायचं तर लवकरात लवकर त्या माणसाचा शोध घ्या. मला समजलंच पाहिजे तो माणूस कोण आहे ते. त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही बोलताय ते मला समजतंय, पण सासूबाई प्लीज स्वतःला शांत करा. कारण तुम्ही कितीही काही बोललात तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा सासूबाई, विठू पंढरपूरकर मला खरंच माहिती नाही. इकडे व्यंकू महाराज इंदूला म्हणत असतात, इंदू बाळा रडू नकोस, शांत हो. तेव्हा लगेच इंदू व्यंकू महाराजांचे पाय धरते. व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज सॉरी, खरंच मला माफ करा, माझं चुकलं. मी तुम्हाला न विचारता निर्णय घेतला, पण मी काय करू, मोठ्या बाई काहीच ऐकायला तयारच नव्हत्या. त्यांनी मला जणू काही ब्लॅकमेलच केलं होतं आणि मी त्यांच्या या बोलण्यात आले. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू बाळा स्वतःला समजव, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. बाळा तुझ्यावरती कितीही कुणीही दबाव आणू दे तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतःला हरवून द्यायचं नाहीस. तू जर का बाळा असं वागलीस तर बाळा आम्ही काय करायचं? आणि बाळा तुझ्यासोबत आम्ही आहोत. मोठ्या बाईंना जे काही करायचंय ते करू देत, पण तू मात्र तुझी पायरी सोडायची नाहीस. इंदू स्वतःची प्रॉपर्टी कधीच कोणाच्या नावावरती करायची नाहीस आणि तू करूच शकत नाहीस मुळात. पण जर का तुझ्यावरती असा कोणी दबाव आणत असेल तर मात्र तू आमच्याशी येऊन बोल. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू बाळा तू असं का वागलीस? असं वागून तुला काय मिळालं बाळा? तू असं का वागते सांग इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला खरंच कळत नाही, काहीच समजत नाही काय करावं ते. खरं सांगायचं तर मोठ्या बाईंचं वागणं खूपच चुकीचं होतं. मला खरंच या वागण्याचा खूपच त्रास झाला. काही झालं तरी लवकरात लवकर मला मोठ्या बाईंना खुश करायचं होतं. त्या ज्या पद्धतीने माझ्याशी वागत होत्या ती पद्धतच चुकीची होती, ते मला कळत होतं, पण मी तरी काय करू? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे इंदू, यापुढे वहिनींसमोर तू डगमगायचं नाहीस आणि जर का तू डगमगलीस तर इंदू मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरते आणि इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीच पटत नाही आहेत. काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई विठू पंढरपूरकरला गावात शोधत असतात, पण गावात मात्र त्यांना कुठेच विठू पंढरपूरकर सापडतच नसतो. ते बघून मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई म्हणतात, नाही, मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार आहे. पण काय, तो निर्णय काय घ्यावा तेच मला कळत नाही, पण मी शांत बसणारच नाही. आता काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर त्या विठू पंढरपूरकरला शोधायलाच पाहिजे. इकडे मोठ्या बाई घरी आलेल्या असतात आणि घरी आल्यानंतर त्या व्यंकू महाराजांना म्हणतात, व्यंकट भाऊजी तुमचं काय चाललंय? तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय ना व्यंकट भाऊजी? मला काही कळत नाही का? मला सगळं समजतंय व्यंकट भाऊजी, पण तुमचं हे वागणं थांबवा. कोण आहे हा विठू पंढरपूरकर? व्यंकट भाऊजी मला सांगा, मला ऐकायचं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, नाही सांगणार, आणि काही झालं तरी विठू पंढरपूरकर तुम्हाला कधीच सापडणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, कोण आहे हा विठू पंढरपूरकर? मला नीट समजलंच पाहिजे. जोपर्यंत मला समजत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला शांत बसायचं सुद्धा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा नीट विचार केलाच पाहिजे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, समजलं ना, मग हे सुद्धा समजून घ्या, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला विठू पंढरपूरकर कोण आहे हे सत्य कधीच समजणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी अहो बस करा, विठू पंढरपूरकरला शोधायचा प्रयत्न, काही झालं तरी लवकरात लवकर तो तुमच्या समोर येणार नाही म्हणजे नाही, आणि मी त्याला तुमच्या समोर येऊच देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, मी त्याला शोधल्याशिवाय राहणार नाही. ही सर्व प्रॉपर्टी जोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या नावावरती करत नाही तोपर्यंत मी शांत बसतच नाही. तुम्हाला काय करायचंय ते करा, पण विठू पंढरपूरकर कोण आहे हे मला समजलंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात.
त्यावेळेला मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, कितीही प्रयत्न करा पण मी शोधणार म्हणजे शोधणारच. त्यावेळेला व्यंकू महाराज हसत असतात आणि तिला म्हणतात, काय आहे ना वहिनी, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही ते. वहिनी, तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा गोष्टी आता तुमच्या हाताबाहेर गेल्यात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंना समजवत असतात, पण मोठ्या बाईंना काहीच कळत नसतं. मोठ्या बाई चांगल्याच हादरलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, पुरे, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर या सर्व गोष्टी मला समजल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. आता काही झालं तरीसुद्धा मला सगळं काही समजलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, कशाला तुम्हाला ही प्रॉपर्टी तुमच्या नावावरती पाहिजे? एकच सांगू का, ही प्रॉपर्टी तुमच्या नावावरती करण्यापेक्षा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी अजिबात माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्यासमोर जर का नाहीच बोललात तर बरंच होईल, आणि जर का बोलायचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा गोष्टी हातातून बाहेर निघून जातील. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता तर संपला विषय. आता कितीही झालं तरीसुद्धा माझ्यासमोर या विषयावर बोलायचं नाहीच आणि आता मी या गोष्टीचा विचारसुद्धा करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंचं हे सत्य आणि मोठ्या बाई विठू पंढरपूरकरला शोधू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.